येवला खरेदी विक्री संघाच्या चेअरमनपदी विजय कोटमे बिनविरोध. येवला तालुका सहकारी खरेदी विक्री संघाच्या चेअरमनपदी विजय कोटमे यांची बिनविरोध निवड झाली असून नवनिर्वाचित चेअरमन विजय कोटमे यांच्या निवडीप्रसंगी संचालक मंडळ उपस्थित होते. यावेळी माजी आमदार नरेंद्र दराडे, संभाजी पवार, संजय बनकर, बाळासाहेब लोखंडे, शरद लहरे, मनोज रंदे, सुमित थोरात, पुंजाराम काळे, ज्ञानेश्वर बोरणारे, मच्छिंद्र थोरात, ऋषिकेश कुर्हे, संजय सालमुठे, परशुराम गांगुर्डे, सुनील देशमुख, प्रताप दाभाडे, भास्कर येवले, महेंद्र वैद्य, सविता देवरे, ताई बोडके, सचिव बाबासाहेब जाधव या संचालकांसह यांच्यासह समर्थक होते.
मी विजय कोटमे, येवला तालुका खरेदी विक्री संघाची चेअरमन पदाची निवड झाली आज. याच्यामागे आपले जुने चेअरमन संजय सालमुठे यांचा राजीनामा घेऊन नवीन चेअरमन म्हणून माझी आज नियुक्ती झाली. या नियुक्तीसाठी सगळ्या नेते मंडळींनी अं, बैठक घेऊन माझं एकमताने ठराव मंजूर करून मला चेअरमन पदाची संधी दिली. यापुढे संघासाठी जे जे हिताचे काम राहील ते ते मी प्रयत्न करीन.